या ठिकाणी
हॅलो.
या ठिकाणी आपले रामदास आबा धनवटे.
सचिन, सचिन दादा हा घ्या सचिन.
हा, या ठिकाणी आपल्या खेड तालुक्याचे शिवसेनेचे अध्यक्ष सन्माननीय रामदास आबा धनवटे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी बाबाजी सीट यांना विनंती करतो. तुझ्या हातात
थोडस लक्ष घाला.
याला घ्या, खाली घ्या याला. सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवायच्या. एक कलावंतासाठी आपली टाळी असणार आहे.
नाही नाही इकडे.
या तालुक्याचे आमदार सन्माननीय बाबा शेठ काळे यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी दोन शब्द बोलायचे.
साहित्यरत्न
या ठिकाणी
हॅलो.
या ठिकाणी आपले रामदास आबा धनवटे.
सचिन, सचिन दादा हा घ्या सचिन.
हा, या ठिकाणी आपल्या खेड तालुक्याचे शिवसेनेचे अध्यक्ष सन्माननीय रामदास आबा धनवटे यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. मी बाबाजी सीट यांना विनंती करतो. तुझ्या हातात
पुढं.
थोडस लक्ष घाला. याला घ्या, खाली घ्या याला. सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवायच्या. एक कलावंतासाठी आपली टाळी असणार आहे.
नाही नाही इकडे.
या तालुक्याचे आमदार सन्माननीय बाबा शेठ काळे यांना विनंती करतोय की आपण या ठिकाणी दोन शब्द बोलायचे.
साहित्यरत्न.